महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना कर्जमुक्तीतून मुक्त करायचं असा ज्यांनी संकल्प घेतला ते बच्चू कडू. त्यांच्याबद्दल माहिती देण्यासाठी मी Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. मित्रांनो, बच्चू कडू म्हटलं की महाराष्ट्रात एक डॅशिंग आमदार आणि त्यांच्या भाषेचा आवाज, विदर्भाची भाषा कुणाला भेट नाहीत असे व्यक्तिमत्व म्हणजे बच्चू कडू. बच्चू कडूंचा जन्म 5 जुलै 1970 साली अमरावती जिल्ह्यामध्ये अचलपूर तालुक्यात बेलारू या गावात झालेला आहे. ते आज सध्या विदर्भामध्ये येतं. मित्रांनो, याच ठिकाणी दोन महान संत झालेत, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि संत गाडगेबाबा या जिल्ह्यामध्ये झालेत आणि आपणाला या जिल्ह्यातून एक महिला राष्ट्रपती भारत देशाला भेटलेले आहेत. मित्रांनो, <clears throat> बच्चू कडू यांचं नाव आहे ओमप्रकाश, त्यांच्या वडिलांचं नाव आहे बाबूराव आणि आईचं नाव आहे इंदिरा. बच्चू कडूंना एकूण 5 भाऊ आहेत आणि 5 बहिणी आहेत आणि बच्चू कडू अशा 11 लोकांचीच ते फॅमिली आहे, कुटुंब आहे, बहीण भावंडाचं मित्रांनो. आणि बच्चू कडूंचा, बच्चू भावांचा हा त्याच्यामध्ये 10वा नंबर आहे. बच्चू भावांचं शिक्षण त्यांच्या गावीच झालेलं आहे आणि तिथून अचलपूरला, नंतर चांदूरला, चांदूर बाजारला त्यांनी पुढील शिक्षण घेतलेलं आहे मित्रांनो. तिथं मॉनिटर असेल, तिथं सर्व निवडणुका शाळेतल्या पार केलेल्या आहेत त्यांनी आणि नंतर बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराला घेऊन त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि तिथं काम करत होते. पण एक सामाजिक संघटना म्हणून त्यांनी एक संघटना स्थापन करायचा निर्णय घेतला. त्याच्यामध्ये विधवा महिला असतील, आजारी व्यक्ती असतील, अपंगत्व आलेली, अंधत्व आलेले जे लोक आहेत ते त्यांच्या सेवेसाठी एक संघटना स्थापन केली. त्या संघटनेचं नाव आहे प्रहार. नंतर तो प्रहार जनशक्ती पार्टी अशा नावानंही ओळखली गेली मित्रांनो. त्यांनी 1999ची निवडणूक लढवलेली होती, पण त्यांचा निसटता पराभव त्या साली झालेला आहे. आणि त्याच्यानंतर 2004मध्ये त्यांनी निवडणूक लढवली. पण त्यांनी सुरुवात जर निवडणुका आमदारकीच्या जर लढवत असतील तर सुरुवात ही गावापासून केलेली आहे. सर्वप्रथम त्यांनी त्यांच्या गावचे बेलोरो गावचे ग्रामपंचायत लढवले आणि त्या ग्रामपंचायतचे सदस्य झाले. नंतर त्या आसपासच्या पंचक्रोशीतल्या लोकांच्या समस्या सोडवायचा त्यांनी एक पुढाकार घेतला आणि त्याचं फळ त्यांना पंचायत समितीच्या माध्यमातून भेटलेलं आहे मित्रांनो. त्यांनी नंतर पंचायत समितीचे सदस्य झाले आणि डायरेक्टच त्या पंचायत समितीचे सदस्य झाले आणि 1999ची निवडणूक त्याच्यानंतर लढवलेली आहे. 2004च्या निवडणुकीत त्यांना भरघोस यश आले आणि ते आमदार पहिल्यांदा झाले. 4ला झाले, 2009ला झालेले आहे, 2014, 2019 आणि 24ला त्यांचा पराभव झालेला आहे मित्रांनो.
त्यांचे जे हटके आंदोलन असतात त्या हटके आंदोलनात त्यांनी महाराष्ट्रात त्यांना ओळखलं जातं मित्रांनो. अधिकाऱ्यांना एकदम द्यायचा, कामच करून घ्यायचं, साप त्यांच्या कार्यालयात साप सोडायचे. रुमणा आंदोलन एक गाजलेलं मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये आपल्याला जी वीज मिळते ती वीज पहिले जास्त होते, लोड शेडिंग जास्त होतं आणि बच्चू भाऊनं रुमणा आंदोलन केल्यानंतर सरकारनं 2 तास लोड शेडिंग कमी केलेलं आहे. नंतर त्यांच्या गावापासून वडोदरा इथं रक्तदान म्हणजे आज देश पंतप्रधान नरेंद्र मोदींचे गाव राज्यातील वडोदरा तिथं रक्तदान शिबिर एक आंदोलन केलेलं आहे. आणि ज्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आर आर पाटील असताना त्यांनी चंद्रबाजारमध्ये एक आंदोलन केलं होतं की गळ्यापर्यंत पूर्ण पुरून घेतलं होतं आणि त्यांची प्रकृती साथ देत नव्हते, शरीरात त्रास व्हायला लागला. शेवट ते त्या मागण्या मान्य केल्या आर आर पाटलांनी आणि त्यांचं आंदोलन सुटलं. आज या महाराष्ट्रामध्ये त्यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं मोरूची एक समाधी स्थळ आहे, प्रेरणा स्थळ आहे, त्याच ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत. आणि त्यांचे प्रमुख त्यांनी मागणी काय आहे की सर्वांचे भत्ते वाढलेले आहेत, पगार वाढलेला आहे, पण सर्वसामान्य विधवा महिला आहेत, जे विधवा पुरुष आहेत, महिला आहेत, त्यांची पेन्शन ही 1,500 आहे मित्रांनो, त्यांची 6,000 झाली पाहिजे. आणि शेतकऱ्याचा ज्या पद्धतीनं सरकारने 2024च्या निवडणुकीला जे घोषणापत्र दिलेलं होतं त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्याला महाराष्ट्राच्या कर्ज मुक्त करू, कर्जमाफी देऊ, पण प्रत्यक्ष सरकार अतिशय यशस्वीपणे महाराष्ट्रामध्ये स्थापन झालं, पण ते काय कर्ज माफी होईना, त्याच्यासाठी त्या आंदोलनाला बसलेले. आज त्यांचा 6वा दिवस होत आलेला आहे मित्रांनो. त्यांना अनेक लोक भेटायला येतात. त्यांना अशा त्यांच्या एकूण मागणी 17 आहेत मित्रांनो. ग्रामपंचायतच्या जे कर्मचारी आहेत त्यांना वसुली करायची आणि त्यातून पगार आहे ती 8 आहे. महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो. दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे आज त्यांना कोण कोण भेटायला आले की भारतीय किसान संघटना एक उत्तर भारतात राजेश टिकैत यांच्या अध्यक्षाखाली प्रचंड मोठी किसान युनियन आहे. त्यांनी सांगितले की महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आत्महत्या होतात. भारत देश आहे, भारतात जे कानून आहे, व्यवस्था आहे तीच महाराष्ट्रात आहे, पण आमच्या उत्तर भारतात का झाले नाही त्या आत्महत्या की आमच्या उत्तर भारतामध्ये शेतकरी संघटना स्ट्रॉंग आहेत, शेतकऱ्याच्या पाठीमागं आहे आणि शेतकरीसुद्धा त्या संघटनेच्या पाठीमागं आहे. उदाहरण तर जर घ्यायचं म्हणलं तर त्या राजेश टिकैतनं सरकार, केंद्र सरकारचा शेताविषयी जे कानून कायदा होता 3 ते रद्द करायला त्यांनी 7 महिने त्यांचं आंदोलन चाललेलं होतं दिल्लीमध्ये मित्रांनो. तसं महाराष्ट्रातून कुठली संघटना, शेतकरी संघटना असेल आणि स्वतः शेतकरीसुद्धा त्यात सहभागी होत नाहीत. त्याच्यामुळं सर्वसामान्य कर्जबाजारी होऊन शेतकऱ्यांना आत्महत्येची वेळ येत आहे. तर शेतकऱ्यांची त्यांनी खंत व्यक्त केली की अशा लोकांमागं आपण उभा राहिलं पाहिजे, आपला कर्ज 7-12 कर्ज आपण जे केले ते मुक्त झालं पाहिजे नाही. दुसरी गोष्ट अजून सांगायचं आहे, तिथं त्यांना राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर साहेब असतील, मराठा आंदोलनाचे जनक मनोजदादा जरांगे पाटील असतील, असे अनेक लोक त्यांना भेटी पाठिंबा देण्यासाठी तिथं जात आहेत. मित्रांनो, नक्कीच त्यांच्या आंदोलनाला भरघोस यश मिळावं आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा एक श्वास मिळावा आणि एक सरकारनं घोषणा करावी आणि सर्वांचं कर्ज माफ व्हावं. शेतकऱ्याची प्रचंड मोठी हानी आहे, त्यांना एक आनंदाचा क्षण अतिशय उत्कृष्टपणाने पाहत आहेत. तरी सरकारनं ते कर्जमाफी करून त्यांच्या आंदोलनाला स्थगिती द्यावी, एवढंच माझ्या आजच्या विचारातून आपणाला संदेश पोच करतो. मी सर्वांना मनपूर्वक पुन्हा एकदा जय जिजाऊ. आपला चॅनल सबस्क्रायबर करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा.